मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला आहे. तर मी पूर्ण जानेवारी ते डिसेंबर या प्रत्येक महिन्याचा ज्याचा जन्म ज्या महिन्यात झाला त्याच्याबद्दलचं सिक्रेट सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामीसमर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो राशी स्वामी चंद्र आहे, तत्व जल आहे, भाग्यरत्न मोती आहे आणि प्रकृती भावनिक, संवेदनशील आणि दयाळू आहे. आता जानेवारीमध्ये जन्मलेले कर्क राशीचे जातकचा स्वभाव पाहिला तर हे लोक अतिशय नियोजनप्रिय असतात. काम करताना शांत पण ठाम राहतात. भावनिक असले तरी स्वतःचे निर्णय घेताना चुकत नाही. गूढ रहस्य, त्यांच्या शांततेत एक तीव्र शक्ती दडलेली असते जी योग्य वेळी प्रकट होते. उपाय, प्रत्येक पौर्णिमेला चंद्रदर्शन करा आणि पांढरा कपडा धारण करा. फेब्रुवारीमध्ये जन्मलेले कर्क राशीचे जातक पाहिले तर हे लोक कल्पक, कलात्मक, प्रेमळ असतात. इमोशनल असले तरी दुसऱ्यांच्या मनाचा अंदाज अगदी बरोबर घेतात. गूढ रहस्य, स्वप्नामधून यांना अनेकदा भविष्याचे संकेत मिळतात. उपाय, झोपण्यापूर्वी सुगंधी अगरबत्ती लावा आणि चंद्राला नमस्कार करा. मार्चमध्ये जन्मलेले कर्क राशीचे जातक पाहिले तर हे लोक आध्यात्मिकतेकडे झुकलेले असतात. अंतर्ज्ञान विलक्षण असते. गूढ रहस्य पाहिलं तर काही जणांकडे स्पर्धा शक स्पर्शशक्ती असते, कोणाच्या वेदना ओळखू शकतात. उपाय, मंगळवारी पांढरा फूल देऊन शिवाला अर्पण करा. एप्रिलमध्ये जन्मलेले हे लोक थोडे चिडखोर पण मनाने अत्यंत कोमल असतात. कुटुंबासाठी काहीही करतात. गूढ रहस्य, संकटात अचानक त्यांच्या हातून नेतृत्व गुण जागृत होतं. घरात चांदीचा छोटा बाऊल ठेवा, चंद्रबल वाढेल. मे महिन्यात जन्मलेल्यांसाठी हे लोक व्यवहारात शहाणे आणि आर्थिक बाबतीत जागरूक असतात. गूढ रहस्य, पैशाचे कार्मिक नाते असते. दान केल्यावर त्यांच्या भाग्यचक्र वेगाने फिरतो. उपाय, प्रत्येक शुक्रवार पांढऱ्या वस्त्रात थोडी साखर गुंडाळून प्रवाहात सोडा. जूनमध्ये जन्मलेले कर्क राशीचे जातक हे लोक प्रेमळ, कुटुंबप्रेमी आणि घराच्या ऊर्जेशी जोडलेले असतात. गूढ रहस्य, घराची दिशा व वातावरण यांच्या मनस्थितीवर थेट परिणाम करते. घराच्या ईशान्य कोपऱ्यात चांदीचा चंद्र ठेवा. जुलैमध्ये जन्मलेले कर्क राशीचे जातक हा चंद्राचा महिना आहे. भावना, आकर्षण, आध्यात्मिकता सर्व काही इथे उंचावलेले असते. गूढ रहस्य, यांना भविष्याचे स्वप्न पाहण्याची क्षमता असते. सोमवारी दिवशी चंद्राला दूध अर्पण करा. ऑगस्टमध्ये जन्मलेले लोक संवेदनशील, शक्तिशाली असतात. एकदा निर्णय घेतला की मागे हटत नाही. गूढ रहस्य, संकटात देवदूतासारखं चिन्ह यांना दिसतात. रात्री पांढऱ्या कपड्यात ध्यान करा. सप्टेंबरमध्ये जन्मलेले कर्क राशी जातक हे लोक अतिशय निष्ठावान आणि व्यावहारिक असतात. काम आणि भावना यांच्या त्यात समतोल राखतात. गूढ रहस्य, अंक दोन आणि सात त्यांच्यासाठी भाग्यकारक आहे. उपाय, दर गुरुवारी चांदीची अंगठी धारण करा. ऑक्टोबरमध्ये जन्मलेले कर्क राशी जातक हे लोक भावनांचा सागर असतात. प्रेमात खोलवर जातात. गूढ रहस्य, संगीत, सुगंध आणि पाण्या यांच्याशी त्यांचा आत्मिक संबंध असतो. उपाय, आठवड्यातून एकदा चांदीच्या भांड्यात पाणी भरून चंद्राला अर्पण करा. नोव्हेंबरमध्ये जन्मलेले कर्क राशीचे जातक हे लोक गूढ आणि रहस्यमय असतात. ज्योतिष, टॅरो किंवा अध्यात्म यात त्यांची गती असते.
गूढ रहस्य त्यांच्या डोळ्यामध्ये गुप्त सत्य दडलेले असते. उपाय, काळ्या कपड्यापासून दूर राहा, पांढरे रुपेरी रंग वापरा. डिसेंबरमध्ये जन्मलेले कर्क राशीचे जातक पाहिलं तर हे लोक स्वप्नाळू, उदार आणि भविष्यदर्शी असतात. गूढ पाहिलं तर चंद्र आणि गुरु यांच्या योगामुळे भाग्योदयाची अचानक संधी मिळते. उपाय, प्रत्येक गुरुवारी पांढरे रंग, केळं, सफरचंद हे दान करा. आयुष्यात हेच फक्त उपाय करा, कुठलाही वर्ष राहू द्या. दर सोमवारी चंद्राला अर्घ्य द्या. घरात पांढऱ्या फुलांचा सुवास ठेवा आणि मन शांती ठेवण्यासाठी चंद्रमंत्र ओम चंद्राय नमः अकरा वेळा म्हणा. हे प्रत्येक महिन्याच्या बर्थसाठी मी सांगितलं आहे, कुठलाही महिना वेगळा नाही. मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका विषयासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामीसमर्थ. आणि हो, कमेंटमध्ये व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.